मोंडकर सामाजिक संस्थेच्या वतीने 48वा वर्धापन दिन सोहळा उत्साहात. आमच्या देवगड प्रतिनिधींकडून मिळालेल्या माहितीनुसार देवगड तालुक्यातील मोंड चिंचवाडी येथील मोंडकर सामाजिक संस्थेच्या वतीने 48वा वर्धापन दिन सोहळा धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी पार पडला. यानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसाद आयोजन करण्यात आले होते. पूजेची आरती बुवा भगवान कोयंडे कट्टा, पखवाज विनय मोंडकर यांनी सुस्वरामध्ये केली. मंडळातर्फे त्यांचा सत्कारही केला. लहान मुलांचे विविध स्पर्धा, हळदी कुंकू समारंभ, रेकॉर्ड डान्स, मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व बक्षीस वितरण समारंभ, सेवानिवृत्त सभासद श्री जगदीश मोंडकर यांचा जाहीर सत्कार यावेळी करण्यात आला. बुवा भगवान लोकरे आणि बुवा श्रीधर मुणगेकर यांच्या डबलबारी भजनाचे आयोजन करण्यात आले होते व मंडळातर्फे भजन सम्राट स्मृतिचिन्ह देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. भजनप्रेमीने वेळेवर उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत प्रथम दुर्वा संदीप मोंडकर, द्वितीय शिवन्या नागेश मोंडकर, तृतीय तेजल पंढरीनाथ भाबल, संगीत खुर्ची लहान गट प्रथम आकाश तोरसकर, द्वितीय शिवन्या नागेश मोंडकर, संगीत खुर्ची महिला गट प्रथम श्रुतिका मोंडकर, द्वितीय शुभ्रा भूपेश मोंडकर यांनी यश संपादन केले. तर ओंकार जगदीश मोंडकर, अथर्व यशवंत मोंडकर, सार्थक संतोष मोंडकर यांचा गुणगौरव सत्कार तसेच रुचकर जेवणाची व्यवस्था करणाऱ्या व हळदीकुंकू समारंभ आयोजित करणाऱ्या महिलांचाही सत्कार, मंडपाची सजावट व विद्युत रोषणाईचे काम पाहणारे सक्रिय कार्यकर्ते श्री यशवंत मोंडकर यांचाही सत्कार मंडळाचे अध्यक्ष श्री विलास मोंडकर, सचिव श्री हरिश्चंद्र मोंडकर, खजिनदार श्री सुरेश मोंडकर व मोंडकर कार्यकारिणी व विशेष अतिथी यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्याला मोंडकर बंधू, पाहुणे, नातेवाईक व गाबीत समाज बांधव तसेच मोंड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shasan Batmya वृत्तवाहिनी प्रतिनिधी मुग्धा. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.